भाषा करणाऱ्यांना उमेदवारी देताना दिसतंय. आपण बघाल, अकोला विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये साजिद खान पठाण याला काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे आणि याच्यावर सोळा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मागच्या ॲफिडेव्हिटमध्ये आठ गुन्हे त्याच्यावर होते, म्हणजे आठचे डबल सोळा झाले आणि त्याच्यामुळे काँग्रेस हा भारत जोडो नाही तर भारत तोडोला डोक्यावर घेणारा पक्ष झालेला आहे. काँग्रेस का हात दंगा दंगेबाज के साथ अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी काँग्रेसची दिसते आणि गुन्हेगारांना पाठीशी घातलं जात आहे. गुन्हेगार टिकवा आणि गुन्हेगारी वाढवा अशा प्रकारचे एक नवं धोरण काँग्रेस आणू पाहत असल्याचं साजिद खान पठाण यांच्या उमेदवारीवरून या ठिकाणी दिसतंय. अकोल्यामध्ये जी दंगल झाली होती त्या दंगलीमधला मुख्य आरोपी साजिद खान पठाण, म्हणजे रामदास पोलीस ठाण्यामध्ये कमर्शियल क्वांटिटीमध्ये गांजा स्वतःजवळ बाळगणे, विकणे यासाठी कलम twenty B N D P S act खाली त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर दंगल घडवणे, घातक शस्त्रांचा वापर करणे, बेकायदेशीर जमावाला एकत्रित करून हिंसा घडवणे, हल्ला करून पळून जाणे, पाचशे अकरा म्हणजे तर जन्मठेप होईल अशा प्रकारचा कृत्य त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा शासकीय सेवकांवर हल्ला करणे, त्यांना जखमी करणे, ज्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आहे. पुन्हा कलम एकशे त्रेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास अशा प्रकारचे डकैती, खंडणी, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान, घातक शस्त्रांचा वापर असे भयंकर गुन्हेगारीचे कलम त्यांच्यावर त्या ठिकाणी लागले. खदान पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे गुन्हेगारी स्वरूपाचे त्यांच्यावर मोठे गंभीर गुन्हे आहेत. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा सगळे पुरुष कोतवाली पोलीस स्टेशनला जवळपास सोळा एकत्रित गुन्हे या ठिकाणी या साजिद खान पठाणवर झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे काँग्रेसचं असली स्वरूप भारत जोडो या ठिकाणी बोलायचं आणि भारत तोडोची भाषा करणाऱ्यांना अधिकृत काँग्रेसची उमेदवारी द्यायची, यावरून काँग्रेसचं खरं स्वरूप महाराष्ट्रातील जनतेसमोर प्रकर्षानं येत आहे. भारत जोडो न्याय यात्रा करतात, परंतु सर्वसामान्य जनतेवर अन्याय करण्याचं काम अशा प्रकारचा दंगेबाज उमेदवार देऊन, खंडणीखोर उमेदवार देऊन काँग्रेसने या ठिकाणी केलंय. निश्चितपणे तुम्ही उमेदवारी दिली, परंतु जनतेच्या न्यायालयामध्ये या ठिकाणी त्या उमेदवाराला त्याची जागा दाखवण्याचं काम अकोल्याची जनता निश्चितपणे करेल. आणि काँग्रेसला थोडी लाज शरम काही उरली असेल तर त्याने अशा दंगेबाज, खंडणीखोर, गुन्हेगारी, अगदी जन्मठेप दहा दहा वर्षाची सजा भोगू शकणारी कलम असणाऱ्या उमेदवाराची उमेदवारी मागे घेईल का आणि जनतेच्या न्यायालयात जाईल का, अशा प्रकारचा या ठिकाणी माझा काँग्रेसला सवाल आहे.
भाऊ, राहुल गांधी आपण जर बघितलं असेल तर नुकताच त्यांचा दौरा महाराष्ट्रात संपलेला आहे आणि ते म्हणत होते की नफरत छोडो भारत जोडो असं त्यांनी घोषणा दिली होती.